नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे मोर्शी धरणावर. तर शेतकरी मित्र कन्फ्यूज होतात या धरणाला किती नाव आहे नाव आहे. तर आपण आज या तीन नावं आहे या धरणाला. तर लोक म्हणतात की आम्ही मोर्शी धरण पाहिलं, अपर वर्धा धरण पाहिलं आणि खूप कन्फ्यूज आहे. तर आज या तीन नावं सांगणार आहे मी या धरणाबद्दल. पण आपण धरण पाहून घ्या पहिले बघा. तर हे मोर्शी धरण आहे बघा, अथांग सागर आहे. याला पहिलं नाव आहे ऊर्ध्व वर्धा प्रकल्प असेही म्हणतात आणि ऑफिशियली नाव आहे याला नळ दमयंती सागर असं नाव आहे याला. गेट गीट बघा, इकडे गेट आहे खालून, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. सर्वात पहिला आपण गेट बघितलेला आहे. तर याला तीन नाव आहे. कोणी म्हणतात ना मी नळ दमयंती सागर बघितलं तर ती हेच आहे, कोणी म्हणतं अपर वर्धा बघितलं तर हेच आहे, आणि कोणी म्हणतं ऊर्ध्व वर्धा प्रकल्प बघितलं तर हेच सागर आहे, एकच आहे शेतकरी मित्रांनो. तर आज आपण पूर्ण फॅमिली सोबत आलेलो आहे आपण. तर हे पूर्ण सागर आहे. याच सागराचं पाणी, याच अपर वर्धाचं पाणी आपल्याला गहू, हरभरा पीक, ऊस सगळ्या पिकाला आपल्या शेतकरी मित्रांना मिळते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, तर नक्की कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.